एकच नंबर जोड्या आहे आणि व्यवहार झालेला आहे मित्रांनो. जोड्या पाहू शकता एकच नंबर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
वडगाची पुढं तो बैल नातीला
घेतली ना.
बघू शकता दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवर आपण आलेलो आहे मित्रांनो. दादा भाऊने संपूर्ण बैलजोड्या दिलेल्या आहे. संपूर्ण बैलांचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे बघू शकता मित्रांनो. आपण दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवर आलेलो आहे. संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीचे बैल जोड्या आहे, बघू शकता. दादा भाऊ नमस्कार किती जोड्या होत्या भाऊ?
नमस्कार. जोड्या आता आपल्याकडं आठ जोड्या होत्या.
आठ जोड्या होत्या का?
हा हा झाले.
सगळ्यांचे व्यवहार झाले? अ, किती जोड्या आहे या संपूर्ण?
जोड्या आता इथं पा- चार जोड्या आहे.
चार जोड्या आहे.
हो.
हा.
बाकीचे गेले सकाळी दिलेले तर जोड्या गेल्या बा बाकीच्या त्या बारी बारी जोड्या ठेवल्या युट्यूबसाठी बाकीच्या हलका माल होता.
हा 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 हा
हा ते भाऊन ते कुठे गेले? या इकडे. बोला लवकर. हे- ही जोडी दिली आहे यांचा पलटा झाला आहे.
संपूर्ण हा. हा.
वरून ऐंशी हजार रुपये घेतले सटाण्याचे माणसं आहे ते बैल घेऊन येत आहे तिकडनं.
हा. बैल घेऊन येत आहे.
हा हे बाबां ते या- या हा पलटा झालेला
बदला झालेला आहे हा कसा झाला व्यवहार?
आहे. ही जोडी या बाबांनी त्यांना दिली.
बाबाला दिली. हा हा
हा. हे एक लाख दहा हजार रुपयाला जोडी बाबांनी त्यांना दिली हा दहा हजाराला हा पैसे कॅश दिले बाबांनी त्यांना
ही जोड आहे का? हा एक लाख दहा हजार दहा हजारला कॅश दिले बाबाने पैसे. हा.
ही जोडी दिली यांना पंच्याहत्तर हजारला.
पंच्याहत्तर हजारला जोडी दिली.
हा ही जोडी हे चार चार जाते.
ही कशी दाताला? चार चार जाते नाव सांगा भाऊ.
हो
ज्ञानेश्वर दोदू पाटील.
ज्ञानेश्वर दोदू पाटील.
दोदू पाटील.
दाताला कसे?
चार चार दात होते हो हे बी चार चार दात.
चार चार जाते. हे बी चार चार जाते.
हे चिकलठाणला.
हा.
चिकलठाणला
चिकलठाणवाल्यांना दिलेले ही एक जोडी दिली या ना
संभाजीनगर.
ही जोडी यांना एक लाख एकतीस हजारला दिली.
एक लाख एकतीस हजारला ही जोडी दिली भाऊला.
हा हा हे सहा सात हाती.
हा ही कशी दाताला? सहा सहा जाते का कामाची पूर्ण बोली हा.
हा हे लय लांबून आले होते माणसं. अनवर शेटच्या नावावर आले होते. अनवर शेटची पण एक जोडी घेतली त्यांनी लहान पलटा करून एक आपली घेतली त्यांनी.
हा हा हा. आपली घेतली हा हा कामाची पूर्ण बोली का भाऊ व्यवहार कसा आहे भाऊचा क्लिअर आहे ना एकदम
हा हो गाड्या अकराची बोली व्यवहार चांगला आहे क्लिअर
दोनच शब्द व्यवहार झाला.
दोनच शब्दात हा?
हा.
आपलं काय नाव बाबा
माझं नाव सतीश.
सतीश भाऊ. हा ही जोडी किती दिली भाऊ?
ही जोडी म्हणजे समजा ही एक पंचवीस ला दिली.
एक लाख पंचवीसला दिली.
हा दाताला सहा सात आठ हा अशी ओढू द्या बैल.
दाताला कशी ती? सहा सहा दाते का? वडा बरं मोकळ्यामध्ये.
हा आपलीच गाडी.
एकच नंबर क्वालिटीच्या बैल जोड्या आहे. संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. जोड्या पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
दादा भाऊ आपल्याकडे संपूर्ण जुपणीचा माल असतो का?
आणि ला बैल तर.
दादा भाऊ संपूर्ण जुपणीचा माल.
हा. हा थोडासा लाईन लावा लागतोय. बैल कसं आहे, भारी बैल असता हे कसं सांभाळायला बैल असता त्याच्यामुळे थोडं लाईन लावून घ्यावं लागतं.
हा. लाईन लावून घ्यावं लागतं.
हा सांग हा.
पाहिजे तसे जोड्या भेटतील. बघू शकता मित्रांनो.
फिरा अशी.
एकच नंबर जोड्या आहे आणि व्यवहार झालेला आहे मित्रांनो. जोड्या पाहू शकता एकच नंबर.
परवड का पुढं तो बैल नातीला
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
घेतली ना.
पाहू शकता जोड्या बघा मित्रांनो.
अठ्ठावन्न हजार द्या बरोबर आहे ते पण सांगतो ना त्यांना बरोबर आहे ना दादा.
असं नका बोला हो ठेप्याने मागा. हा? बरं एक लाख.
दादा पाच तुम्ही एक लाख बोलूच नका तुम्ही आतापर्यंत
नाही हो तुम्ही एक लाखच नका करा. एक लाख एक लाख आणि
मी जावं भांडरे.
तुम्ही तुम्हाला
ऐंशी
जावं भांडरे.
विचारलं त्या टायमाला तुम्ही पंच्याऐंशी किंमत सांगितली मला.
सांगा नका तुम्ही आमनं कमी नाही मागले नाही
पंच्याऐंशी ला मागणी झालेली आहे दादा.
तसं नाही सांगितलं तुम्ही
पंच दोन मिनिटं ऐकून घ्या. पंच्याऐंशी ला मागणी झालेली आहे.
असं आहे.
देख ना आटे. कोणता त्याने नाही नाही त्या उन्हात ताटे तेव्हा नाही. हा देवा नाही आटे. अधिक कमी जास्त. बरं दोन गिरेक आहे जोडीला. हो आता काय होतं तर फायनल आपण त्यांना सांगितलेले
जोडील दोन गिऱ्हाईक
एकसठ हजार दादा.
एकसठ हजार केलेले आहे त्यांनी आणि ते घेणार म्हणजे घेणार.
एकसष्ट हजार.
ही जोडी एकसठ हजाराला मागू राहिले आणि ही जोडी ते घेणार आहे.
हा. हा.
दोघं सहा सहा दात आहे आणि आपण बी त्यांना देणार आहे.
सहा सहा जाते
असं? बर बोला बरं. नावावर आले आपल्या नावावर. लांबून आलेले कायमचे गिराईक आहे.
जसे आले तसे तुमच्या जवळ आले दादा आता बी.
राऊंड मारला ते आमना मध्ये
जसे ते मार्केटमध्ये उतरले
कुठे कुठे बैल सुद्धा पाहायला गेले नाही कुठेच काही पाहिलं नाही आम्ही
हा.
ते कुठेच बैल पाहायला गेले नाही.
हा.
काहीच नाही
ते आपल्याकडूनच घेणार.
आपल्याकडूनच घेणार.
आणि आपण त्यांना देणार आहे बैठक मध्ये
देणार. आहे
बैल पाहायला सुद्धा गेले नाही आम्ही कुठेच.
देणार आहे असं? बरं बोला बरं दादा.
तुम्ही सांगा ना दादा आम्ही सांगितलं ना एकसठ हजार रुपये तुम्हाला.
बरं नव्याण्णव हजार.
नाही ना व्यवस्थित सांगा ना दादा
नाही? बरं किती रुपयाला घेता?
Chalisgaon एकच फिक्स आकडा सांगू का दादा तुम्हाला हा?
हा बोला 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 ना.
पासष्ट हजार रुपयाला देता का तुम्ही
दादा पासष्ट हजार लावलेले त्यांनी.
पासष्ट हजार.
या जोडीचे पासष्ट हजार लावलेले आणि जोडी त्यांना देणार आहे आपण. देवार एकदम जवळ आहे नाही तर ते निघून जाणार आणि दुसरं काउंट घेणार.
जवळ आहे. दुसरे खाणार.
तुम्ही तुम्ही इच्छा ठेवा मला द्यायची फक्त बस.
ठोका तुम्ही पासष्टचे दादा.
पासष्टचे ठोकून द्या म्हणतात ते. आणि एका जणाने पंच्याऐंशी ला मागितले.
लोका दादा बरोबर सांगितले आम्ही
ते पंच्याऐंशी काही
एका जणाने पंच्याऐंशी ला मागितले यांनी पासष्ट ला. आपल्याला गिरायकाचा राग नाही दादा. आपल्याला गिरायकाचा राग नाही. किती कमी मागू द्या. किती कमी मागू द्या त्यांना देणार म्हणजे देणार. एकाने पासष्ट ला मागितले एकाने पंच्याऐंशी ला मागितले.
हा. पंच्याऐंशी ला मागितले.
पाहू आता यावर काय होतं तर. आपण नव्याण्णव हजार सांगितलेले.
नव्याण्णव हजार.
हा आणि मी सांगतो ना या बैठकला पाच दहा हजार कमी.
पाच दहा हजार कमी.
देणार म्हणजे देणार. शंभर टक्के. आणि पूर्ण कामाला चालू आहे वासर पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहे. पूर्ण कामाची बोली आहे.
पाहू आता काय होतं तर. पाहू त्यांची बी भावना. त्यांना दीड लाख थोडी सांगितले आपण. दीड लाख नाही सांगितले.
रामेंद्र फोन करून जातो मिनिटं
दोन मिनिटं दोन
नाव घेऊन नाही तुमच्या आलं
तीन गिरायके.
तीन गिरे
एक जण सत्तर ला मागत एक जण पंच्याहत्तर ला मागत आणि एक जण पंच्याऐंशी ला मागत.
हा. पंच्याऐंशी ला मागतात.
आपण या ना दादा आता या ना असं हो. मग असं या ना. भाऊ आता जोडीचे नव्याण्णव हजार सांगितलेले.
नव्याण्णव हजार सांगितले.
हा. पंच्याऐंशीच्या वर ज्यांनी मागितले त्याला बैल भेटणार आहे.
ज्यांनी मागितले. भेटणार आहे.
पंच्याऐंशी लागलेले पंच्याऐंशीच्या वर ज्यांनी मागितले त्याला बैल भेटणार आहे.
त्याला भेटणार.
ते सांगायला लाख आणि दीड लाख सांगायचे आपले.
सांगायचे.
हा. पहा ना दादा पहा ना. दादा दाखव रे. दादा दाखव. बोला दादा.
नाही दादा बस आमची अपेक्षा नाही आम्ही सदुसष्ट हजारला मागितले पहिला
बरं काय म्हणणं आहे तुमचं?
सदुसष्ट हजार
बरं घेता किती रुपयाला?
सदुसष्ट लाख
नव्याण्णव
नाही काहीच
नव्याण्णव ऐंशी ऐंशीचे बी नाही
अठ्ठ्याण्णव.
काहीच नाही आता आमची जेवढी इच्छा होती तेवढे आम्ही मागून टाकले.
सेट
ऐंशी ला कस काय भेटतील दादा? अरे काहीतरी बोला ठेप्याने.
आमची जेवढी इच्छा होती ना तेवढे मागून टाकले आम्ही
गिरायकाला मी जवळ घेतो बोला ठेप्याने देणार तुम्हाला.
ठेप्यानेच बोललो ना हो दादा काय विषय एवढा?
आम्ही हजार आणि दोन हजार नाही वाढले डायरेक्ट नाही नाही काय करते पाच आणि दहा हजार रुपये वाढले आम्ही डायरेक्ट असं नाही ना
असं? बरं पंच्याण्णव ला
तुम्हाला एकच शब्द सांगितला आम्ही काही विषय नाही का घडीघडीत बोलायचं कामच ठेवलं नाही.
हा. असं?
हा
हे अल्ताप.
भाड्याला पैसे नाही देत आता
काय झालं
हे मागू राहिले सत्तरला. मी त्यांना फायनल सांगितलेले पंच्याण्णव हजार.
फरक आहे ना मग अजून बोलू द्या त्यांना
बरं घे हातावर हात घे ना त्यांना देऊन टाकू. मोठा लाव फक्त हातावर हात घे. आहे तू कोणाला तरी देऊन टाकू जाऊ दे बाकीचा विषय. चला.
जाऊ द्या तापच मारायची ना फक्त भाऊनी एक्क्याऐंशी हजार तू वाकडा जाऊ द्या ताप मारून द्या काहीच करू नका
हा. अरे कस काय एक कस काय एक्क्याऐंशी ला
नाही हो नाही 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 शेठ
ठीक आहे मागू द्या मागू द्या. दादा एक्क्याऐंशी हजार लागलेले दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं साईडला दोन मिनिटं दोन मिनिटं नोट आहे दोन मिनिटं दोन मिनिटं.
आमची आमची ताकद नाही तेवढे ताकद नाही तेवढे
दादा एक्क्याऐंशी हजार लागलेले. बरं नव्वद ला
नाही दादा
नव्वद ला या इकडं.
नाही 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 दादा झाले आमच्या अपेक्षा नाही
नाही दोन मिनिटं ऐका. दोन मिनिटं ऐका जोडी घेऊन जा.
हे बैल लई वेगळे
नाही दादा बस
आम्ही सांगताय तुम्हाला.
नाही आमच्या अपेक्षा झाली पूर्ण
आम्ही रात्री बी फोन केला तुम्हाला.
बरं काय म्हणणं आहे तुमचं?
नाही झाला दादा आमचा येऊन फायदा नाही आमचा काही
इकडे या ना. दोन मिनिटं. अरे तुमचे पैसे थोडी घेऊन घेतोय मी.
पैसे नाही दादा
हजार हजारला त्यांनी मागितले आपण नव्वद हजार सांगितलेले हा हे दादा आहे काय कुठलं तुम्ही
एक्क्याऐंशी हजार. नव्वद हजार सांगितले
विटनेर
विकनेर
विटनेर जळगाव विटनेरचे
विटनेर
जळगाव
आपण फायनल त्यांना नव्वद हजार
दादांच्या नावावर आले होतो आपण
हो नावावर आले ना मग करून घ्या ना आता
माझ्या नावावर आलेले
आणि कायम स्वरूपी ना कायम स्वरूपी त्यांच्याजवळून
काय जवळ आलेला आहे व्यवहार.
बैल पाना होय पुढे घे ए सचिन बाहेर घे वासर बाहेर घे ती गाडी साईडला घे नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार घेतो आणि आपण
बैल घेतो आपण.
कमी मागणार घेतो
बी त्यांना देणार आहे पाहू आता सर्वांचं लक्ष लागले या जोडीकडं जो कमी मागतो किती कमी मागू द्या गिरायकाला समजून घेणं हे महत्व आहे गिरायकाला समजून घेणं हे महत्व आहे दादा इकडे या काय नाव तुमचं
तोच घेतो महत्व आहे. समजून घे ना
राजू हेमराज सोनबरसे राजू हेमराज सोनबरसे राजू हेमराज सोनबरसे
जोरात सांगा तिकडं हा ठीक आहे गोंदियाहून आलेले आहे, कमी मागताय एका वासराच्या दामामध्ये दोघं वासरं मागताय मागू द्या त्यांना माहिती आहे, अनवर शेठ देतो कमी जास्त बरं पासष्ट हजार बर किती रुपयाला घेता दादा नाही घेता किती रुपयाला काही पण मागू नका दोन घेताय तुम्ही एक नाही घेते इथे रेल्वे तिकीट आहे रेल्वे तिकीट देणार म्हणजे देणार तुम्ही लांबून आलेले म्हणून देणार सत्तावीस ला दोन मागताय मला राग नाहीये किती कमी मागू द्या बरं कितीला घेता तीस हजार केलेले
बरोबर
तीस हजार
तीस हजार केलेले
हा जोडीच्या जोडी
जोडीचे.
जोडीचे तीस हजार.
मागून आले तीस ला मागू दे जरा पुढे घेता जरा.
जोडीची.